नमस्कार, Annapurna JMGमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्याकडे दिवाळीचे भाजके पोहे राहिलेले, त्यामुळे मी त्याचा आता झटपट असं साध्या सोप्या पद्धतीने चिवडा बनवत आहे. त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे मी तेलामध्ये असे छान तळून घेतले. खोबरं असं मी काप करून घेतले. असा चतकोरभर तुकडा मी खोबऱ्याचा घेतला, त्याचे काप केले आणि तेलामध्ये तेही तळून घेतले. काजू आणि बदाम, 10-12 काजू आणि 10-12 बदाम असे मी तेही तेलामध्ये फ्राय करून घेतले. डाळ, अर्धी वाटी डाळ घेतलं, तेही तेलामध्ये मी छान असं तळून घेतलं. कढीपत्त्याची पानं मी त्याच्यामध्येच टाकली तळायला. कढीपत्त्याच्या अशा 2-3 काड्या मी पूर्ण अशा घेतल्या. लाल तिखट मी 1 चमचा टाकलं, हळद 1 चमचा टाकली. हे सगळं मी आता छान असं हलवून घेतलं. मीठ असे मी 2-3 चमचे घेतले आणि हे सगळं मिश्रण मी भाजक्या पोह्यांवरती ओतलं आणि माझ्याकडे शेव होती ती मी त्याच्यामध्ये अशी मिक्स केली आणि हे सगळं मिश्रण आता मी सगळं एकसारखं करून सगळीकडून छान असं हलवून घेणार आहे. या पद्धतीने मी सगळं हलवून घेतलं आणि चवीसाठी थोडीशी पिठी साखर त्याच्यामध्ये मी टाकली, 1-2 चमचेच टाकली आणि ते टाकल्यानंतर पुन्हा मी सगळं असं मिश्रण हलवून घेतलं. आणि या पद्धतीने मी हा साध्या सोप्या पद्धतीने चिवडा बनवला. छान असा कुरकुरीत.